नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस हा वर्ष सुरू होऊन आता काही दिवसच झालेले आहेत. अशातच नवीन वर्ष सुरू झाला की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अनेक लोक काही ना काही संकल्प करत असतात. तर अभिनेत्री अक्षया देवधर हिने देखील नवीन वर्षाच्या सुरुवातीला तीन मोठे संकल्प केले आहेत आणि हे संकल्प तिला या वर्षामध्ये पूर्ण करायचे आहेत. अक्षयाचे हे तीन मोठे संकल्प कोणते आहेत ते देखील तिने सांगितलं आहे. अभिनेत्री अक्षया देवधर म्हणाली, या वर्षात काही संकल्प असतील तर ते म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मला माझा व्यवसाय वाढवायचा आहे. दुसरी गोष्ट, आता कामात ब्रेक नाही आणि लक्ष्मी निवासमध्ये छान काम करायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे मला माझं वजन कमी करायचं आहे, ज्यासाठी मी डाएट आणि वर्कआउट दोन्ही गोष्टी सुरू केल्या आहेत. हे तीन संकल्प अक्षया देवधरला या वर्षामध्ये पूर्ण करायचे आहेत असे ती म्हणाली. अक्षया सध्या लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये भावना ही भूमिका साकारत आहे. तर अभिनेत्री अक्षया देवधरची लक्ष्मी निवास मालिकेतील भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.